नमस्कार. आज सव्वीस जुलै दोन हजार चोवीस हा जागतिक मँग्रोव्ह डे असल्यामुळं त्या डेच्या निमित्ताने संगमेश्वर महाविद्यालय वनस्पतीशास्त्र विभागामध्ये मँग्रोव्ह डे साजरा करण्यात आला. त्यामध्ये मँग्रोव्ह काय आहे, कन्सेप्ट काय आहे, याची माहिती, पुरेपूर माहिती डॉक्टर के यू गरड या सरांनी दिली. त्यासोबतच मँग्रोव्हचे महत्त्व कशाप्रकारे सिद्ध करता येईल याचा प्रयोग पूर्णपणे विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन दाखवला. त्यामध्ये पोस्टर प्रेझेंटेशन मुलांनी अतिशय छानपैकी केलेलं आहे. त्यामध्ये मँग्रोव्ह कन्सेप्ट काय आहे, मँग्रोव्ह जतन जतन कसे झाले पाहिजे, मँग्रोव्हची काय आज आपल्याला गरज आहे याची पुरेपूर माहिती विद्यार्थ्यांनी पोस्टरद्वारे केली. त्यामध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे वाव देण्यात आला. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापिका सीमा खडतरे. आज संगमेश्वर महाविद्यालयामध्ये सव्वीस जुलै हा जागतिक मँग्रोव्ह डे साजरा केलेला आहे. ह्या दिनानिमित्त आम्ही गेस्ट लेक्चर गरड सरांचं ठेवलेलं होतं. ह्या लेक्चरमध्ये मुलांना मँग्रोव्हबद्दल बरीचशी माहिती मिळालेली आहे. मुलांनी मँग्रोव्ह डेच्या दिवशी पोस्टर प्रेझेंटेशन ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेतलेला आहे. जर ह्या सहभागामध्ये विद्यार्थ्यांनी मँग्रोव्हबद्दलची माहिती प्रेझेंट केलेली आहे. मग ते मँग्रोव्हच्या डिस्ट्रीब्युशन बायोडायव्हर्सिटी एरियापासून ते मॉर्फॉलॉजिकल, ॲनाटॉमिकल बिहेवियर आणि मँग्रोव्हचा असलेला महत्त्वाचं फंक्शन, म्हणजे या फंक्शनमध्ये फंक्शन पाहिल्यानंतर विद्यार्थ्यांना लक्षात आलं की मँग्रोव्ह प्लांट किती महत्त्वाचे आहे आणि ह्या मँग्रोव्हजला प्रोटेक्ट करणं फार गरजेचं आहे, त्याचं कन्झर्वेशन करणं फार गरजेचं आहे. हे सर्व मुलांनी ह्या पोस्टर प्रेझेंटेशनमधून विद्यार्थ्यांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांनी चांगला प्रसिद्ध प्रतिसाद दिला, ह्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. Thank you.
नमस्कार, माझे नाव ऋषिकेश धोत्रे. आज इंटरनॅशनल मँग्रोव्ह दिवस संगमेश्वर कॉलेजमध्ये आज साजरा केला. त्याचबरोबर संगमेश्वर कॉलेजमध्ये बॉटनिकल क्लबचं देखील उद्घाटन केलं. त्या माध्यमातून पर्यावरण संवर्धन हा महत्त्वाचा विषय आहे. बॉटनिकल क्लबच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाविषयी जे काही करता येईल ते सर्वांनी मिळून आम्ही करू अशी अशी ग्वाही देतो. सर्व स्टाफ असेल, जे बॉटनी क्लबचे जे विद्यार्थी असतील, सर्व मिळून जे पर्यावरण संवर्धनाविषयी जे काय असेल ते आम्ही कुठले विविध उपक्रम, झाडे लावणे असतील किंवा जे काही विविध उपक्रम असतील ते सर्व आम्ही बॉटनिकल क्लबच्या माध्यमातून करू. तर आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय गरड सर आणि शरणार्थी सर लाभले होते. तर गरड सर यांनी आम्हाला च- चांगल्या पद्धतीने मँग्रोव्ह विषयी जे काही असेल ते सर्व माहिती आम्हाला अत्यंभूत अ, खूप सोप्या पद्धतीचा पद्धतीमध्ये सांगितलं. त्याचबरोबर पूर्ण वर्ल्डमध्ये जे काही मँग्रोव्हचे महत्त्व आहे ते त्यांनी पीपीटी प्रेझेंटेशननुसार आम्हाला समजून सांगितलं. त्याच त्याचबरोबर इथं वरून बॉटनिकल क्लबचे देखील उद्घाटन झालं. ते स या पोस्टर प्रेझेंटेशनमध्ये तेहतीस विद्यार्थी भाग घेतले होते. त्यांनी तेहतीस विद्यार्थ्यांचं पोस्टर बघून त्यांचे त्यांची जी काही माहिती असेल ते त्यांनी विच- विचार करून त्यांना जे काही नॉलेज आहे ते त्यांनी इथं सर्वांना देण्याचा प्रयत्न केला. आता त्यांनी जे काही आम्हाला मार्गदर्शन केले गरड सर, ते आम्ही आता पुढच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्या पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
इंटरनॅशनल मँग्रोव्ह डे सेलिब्रेशन आज झाला आमच्या इथे. आम्हाला गरुड सरां आम्हाला गरुड सरांचं म्हणजे जे काही सांगितले ते आम्हाला. माझं नाव ऋतिका पाटील. आज इंटरनॅशनल मँग्रोव्ह डे सेलिब्रेट केला. आम्हाला गरुड सरांचं योगदान लाभलं. आम्हाला अशा काही गोष्टी माहीत नव्हत्या, त्या गरुड सरांनी आम्हाला खूप मस्तपणे सांगितल्या. आणि आज आम्हाला इंटरनॅशनल मँग्रोव्ह डेबद्दल आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी पोस्टर प्रेझेंटेशन केलं. त्यामध्ये बॉटनी डिपार्टमेंटच्या सर्व शिक्षकांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. आणि गरुड सरांनी आम्हाला अशा खूप खूप म्हणजे खूप काही गोष्टी सांगितल्यात, त्याबद्दल आम्हाला मँग्रोव्हबद्दल आणखी काही माहीत झालं आणि आम्ही त्याचं संवर्धन करू अशी मी अपेक्षा करते. Thank you.
हे ॲनाटॉमिकल फीचर्स ऑफ मँग्रोव्ह आहे. म्हणजे शारीरिकदृष्ट्या मँग्रोव्ह ट्री आपल्याला काय काय बेनिफिट देतं किंवा वातावरणात तो त्याचं काय महत्त्व आहे, ह्या प्रोजेक्टमधून दाखवलं आहे. आपण जे आपण आपण जी हवा घेतो, मोस्टली मँग्रोव्ज ट्री ते हवा शुद्ध करतात, कार्बन डायऑक्साईड इनहेल करतात व ऑक्सिजन आपल्याला मोठ्या प्रमाणात देतात. आणि ही मँग्रोव्ज ट्री मोस्टली सी वॉटरच्या इथं सापडतात, आढळतात आणि ह्या झाडाखाली अनेक सजीवसृष्टी जगतात.
आणि टाईड्सबद्दल सांग, तिथे लो टाईड, हाय टाईड तिथं.
रेजिस्ट करतात हाय टाईड.
आणि हे तिथलं जे आजूबाजूचा एरिया आहे त्या कोस्टल सिस्टीमला हे करतात, प्रोटेक्ट करतात.
हां, त्या इकोसिस्टमला प्रोटेक्ट करतात आणि मोस्टली जिथं भरते नाहोटी येते तिथं हे प्रोटेक्ट शेल म्हणून आढळ ते काम करतात. हां.
मँग्रोव्हचं आपण संवर कन्झर्वेशन ऑफ मँग्रोव्ह. कन्झर्वेशन म्हणजे संवर्धन करणे, मँग्रोव्हचं संवर्धन, कारण आपल्या जंगली झाडांपेक्षा कन खारफुटी वनस्पती हे चार पट कार्बन डायऑक्साईड शोषतात आणि ऑक्सिजन आपल्याला डबल देतात. त्यामुळे त्या वनस्पतींना जपणं खूप गरजेचं आहे. त्या वनस्पती संपुष्टात येत चाललेल्या आहेत, त्यांना गर जपणं खूप गरजेचं आहे आणि आपण त्याचं जतन केलं पाहिजे.
Adaptation in mangrove leaf, root and reproduction. So uh, mangrove trees are very important. It protects from tsunami and uh, winds. Uh, uh, the example of mangrove trees is red mangrove and grey mangrove. The leaf of a red mangrove trees are exceed uh, salt, and reproduction is uh, viviparous, uh, and uh, reproduction is uh, in soil and water. And uh, root uh, roots are um, very roots are lenticle pores and uh, passage spongy pores. Leaf are exceed, exceed salt, lots of salt in a leaf. And red mangrove trees are it is uh, used in traditionally in India it is medicinal uses for medicine use.
तिथं बोटिंग आहे आणि सगळे बोटिंगला जातात तिथं.
हां. आणि त्यांचं जे
बोटिंगमुळं काय नुकसान होतं, मग तिथं त्यांना कसं अवेअर करणार आहे कन्झर्वेशनसाठी?
मग तिथं आपण जे लोक येतात पहिलं त्यांना म्हणजे तिथं म्हणजे तिकीट सेंटर आहे तिथं सांगायचं की बाबा का कचरा करू नका. आणि दुसरं जे म्हणजे त्यांचं मेन जे ऑफिस आहे तिकडं त्यांना सांगायचं की बाबा टुरिस्ट जेव्हा येतात त्यांना पण सांगा. आणि आजूबाजूला आपण थोडं जाळी मारून त्यांचं कन्झर्वेशन करू शकतो mangrove forest.
किंवा बोटिंगमुळे त्याच्या रूट्सना हार्म्स होऊ शकतात,
हम्म.
हम्म.
मग ते कन्झर्वेशन हे त्यासाठी मग इथं तू कन्झर्वेशनसाठी काय काय दिले?
रूट्स त्याचे लूज होऊ शकतात, तर ते अवॉइड करायला पाहिजे.
अं, मी कन्झर्वेशनसाठी इकडं हां,
ते काय काय दिले म्हणजे काय कसं कसं काय कुठल्या पद्धतीने आपण कन्झर्वेशन केलं म्हणजे थोडक्यामध्ये सांग.
म्हणजे जिथं म्हणजे फॉरेस्ट कटिंग होऊ द्यायची नाही पहिली बार.
हम्म.
दुसरं म्हणजे जिथं कट झालेलं आहे तिकडं आता तर म्हणजे शक्य नाही, जिथं आहे तिथं तर आपण कन्झर्व केलं पाहिजे.
हम्म.
आणि त्याचं एक तर मेन इम्पॉर्टन्स मग तिथं बायोडायव्हर्सिटी नष्ट होते ना प- पूर्ण मँग्रोव्ह नसल्यामुळं. आणि लोकल माणसांना पण म्हणजे त्याचा एक इन्कम सोर्स आहे, त्याचा एक लॉस आहे तिकडं.
आणि ते इन्कम सोर्स म्हणजे आता तिथं कुठल्या कुठल्या याच्या म्हणजे कुठल्या कुठल्या ॲनिमलसाठी ते हॅबिटेट देतो?
मोस्टली फिशेस, म्हणजे लहान मॅमल्स असतील, म्हणजे माकड असतील हे ते, आणि पक्षी त्यांनी तिथं घरटे बांधतात.
हम्म.
मोस्टली फिशेस येतात तिकडं, म्हणजे क्रॅब्स आहेत आणि क्रॅब्स पण फिशेसला थोडा हे आहे, धोका आहे.
फिशेस आहे, क्रॅब्स आहेत मोस्टली आणि क्रॅब खातात लोक तिथे आणि ते सुद्धा एक इकॉनॉमिक सोर्स आहे त्यांचा.
Variety of fish.
Fishes तिकडं ह्याला ब्रिडिंगला पण येतात, म्हणजे त्या मँग्रोव्ह फॉरेस्टमध्ये.
फिशेस आणि क्रॅब मोस्टली.
हां, क्रॅब.
म्हणजे आज international man mangrove day botany डिपार्टमेंटने celebrate केलेले आणि त्याच्या माध्यमातून mangrove forest आपल्या वर्ल्डमध्ये कुठले कुठले mangrove forest आहेत, इंडियामध्ये कुठले कुठले mangrove forest आहे आणि mangrove forest म्हणजे काय, म्हणजे खारफुटी वनं याबद्दलचे जे कन्सेप्ट आहे ते मुलांना चांगल्या प्रकारे कळाले आणि मँग्रोव्ह फॉरेस्टचे कन्झर्वेशन कसं करायला पाहिजे त्याबद्दल विद्यार्थ्यांनी अनेक छान प्रकारे पोस्टर तयार केलेत आणि त्या माध्यमातून त्यांनी जे काही mangrove forest आहे त्याचं इम्पॉर्टन्स आणि कन्झर्वेशन सांगितलेलं आहे आणि त्याच्या ह्या mangrove forest म्हणजे आता ज्या आहेत ती कशी आपण वाचवायला पाहिजेत आणि त्याचा तिथे जे आजूबाजूला राहणारी लोक आहेत त्यांना इकॉनॉमिकली डेव्हलपमेंट होण्यासाठी ते कसे mangrove forest कसं मदत करतं. त्याचबरोबर mangrove forest जे आहे जिथं समुद्र आहेत, जिथं हाय टाईड आणि लो टाईड्स येतं आणि ह्या ज्या सुनामी आपण ऐकलेला आहे तर ह्या समुद्राच्या लाटा ज्या आहेत ते पूर्ण समुद्राच्या शेजारी असणाऱ्या गावाच्या गाव वाहून नेतात. तर ह्याच्यापासून जे काही mangrove forest आहेत ते मोठ्या प्रमाणावर त्या गावाचं प्रोटेक्शन करतात, रक्षण करतात. ह्यासाठी मॅनग्रोव्ह फॉरेस्टचं आपण कन्झर्वेशन आणि प्रोटेक्शन करणं किती गरजेचं आहे या निमित्ताने हे सगळ्यांना खूप चांगल्या प्रकारे म्हणजे विद्यार्थ्यांना समजलं याच्यामुळे. Thank you.
इथं review of bio mangrove biodiversity कन्झर्वेशनचा एक मी रिपोर्ट एक लावलेला आहे. त्यामध्ये त्यांनी अ, असं साईडला मॅडम जाळी ती मारलेली आहेत मँग्रोव्ह फॉरेस्टला, म्हणजे तिथं टुरिस्ट अजिबात म्हणजे अलाउड नाहीत. मग ते टुरिस्ट जाऊन तिथं पूर्ण कचरा बिचरा केलेले आहेत, त्यासाठी त्यांनी कन्झर्वेशन केलं. आणि नदीमध्ये असं म्हणजे जिथं फॉरेस्ट आहे तिथे त्यांनी थोडा एक म्हणजे मँग्रोव्ह कट करून रूट केलेला आहे. म्हणजे कसं कुठं काय चालू आहे काय नाही, तिथं आपलं जसं वन विभागचे ऑफिसर करतात तसं त्यांनी हा, पाहणी करण्यासाठी तिथं.
आतमध्ये पाहणी करण्यासाठी ते रूट तयार.
आणि तिथं कसं म्हणजे त्यांनी चोवीस तास तिथं सिक्युरिटीला असतात, म्हणजे कसं काय चालू आहे काय नाही ते बरोबर करतात.
To protect mangrove forest for future. Future जनरेशनसाठी आपण mangrove forest का बर प्रि रिझर्व केले पाहिजेत? बायोडायव्हर्सिटी, जैवविविधतेसाठी, <clears throat> सागरी किनारी असणाऱ्या प्राण्यांसाठी प्रोटेक्ट केलं पाहिजे. वॉटर क्वालिटी, हे जे रूट्स असतात ना ते फिल्टरेशनचं काम करतात. <clears throat> इरो इरोजन कंट्रोल, जमिनीची धूप होण्यापासून थांबवतात. कोस्टल प्रोटेक्शन, सुनामी जेव्हा बा बाकी सागरी वादळे असतात ना त्याच्यापासून प्रोटेक्शन करते तर मानवी वस्तीचं. Thank you.